Jayakwadi backwater फुगवटा क्षेत्राचं पाणी असंपादित जमिनीतील शेती पिकात येत असल्याने चांगलं पीक उद्ध्वस्त होऊन शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे. शेती पिकांना केलेला खर्च देखील निघत नसल्याची स्थिती आहे. गंगापूर तालुक्यातील अमळनेर, लखमापूर, गळनिंब येथील अनेक शेतकऱ्यांच्या मालकी हक्क असलेल्या 7/12च्या असंपादित शेतात जायकवाडी धरण फुगवटा क्षेत्राचं पाणी शेतकऱ्यांच्या शेती पिकात शिरतं. त्यामुळे त्यांचं हातातोंडाशी आलेलं ऊस, कापूस, सोयाबीन, बाजरी, तूर, मका इतर पिके पाण्याखाली जातात. त्यामुळे त्या शेतकऱ्यांचा शेतीला केलेला खर्च देखील निघत नाही. ते काय म्हणतायत ते पाहूयात.
अरे गेंड्याच्या कातडी जायकवाडीचं करत काय?
खाली मुंडकं होत आहे.
आम्हाला
झाला पाहिजे. या म्हणून तुम्ही का नाही आल्या?
थांब थांब थांब, एक मिनिट.
हे आंदोलन होत नव्हतं. हे आंदोलन फक्त तुम्ही सहकार्य नाही केलं आम्हाला म्हणून.
मला बोलून दे रे.
नाही ना मॅडम, माझं एक मिनिट ऐकून
हा.
तुम्ही एक मिनिट माझं ऐका.
घ्या तुम्ही सविस्तर.
साहेबांनी पत्र काढलं त्यांच्या ऑफिसला.
मोजणी आज होईन का? आज तुम्ही ते कसे पैसे द्यायचे माहिती नाही आम्हाला. आज मोजणी करा, नाही तर आम्ही एक बी पाण्याच्या बाहेर निघत नाही आज.
तुम्ही ना तुम्ही तुम्ही तुम्हाला आमचा रोज दिसतो ना? एक मिनिट ऐका तुम्ही आता सगळे माझं एक मिनिट. तुम्हाला आमचा रोज दिसतो ना? तुम्ही सरळ सरळ आज संपावर जा ना. तुम्ही जे तुमच्या हातात जे नाही, ज्यांचं तुमच्या हातात काही नाही ना, आमचं समाधान करण्याचं तुमच्या हातात नाही ना, तुम्ही वरच्या लेवलचे अधिकारी पाठवा ना. तुम्ही काय आता आमच्याकडं पाठपुरावा तुम्ही किती दिवसाचा
मी तुम्हाला दाखवते ना.
नाही नाही,
करता?
कधी पाठपुरावा केला?
तर मग आमचं काम काय होतं?
8 दिवस आम्ही येऊन बसलो तेव्हा काय केलं तुम्ही?
आमचं काम चेक का त्याच्या बरोबर काढला.
पाठपुरावा तुम्ही करायला तुम्हाला एक वर्ष झालं ना आम्ही आंदोलन करतो एक वर्षापासून.
हा? अहो साहेब ऐका, मी सांगत तुम्हाला, हे वरिष्ठ आमच्या बापाच्या वयचे लोक आहे, इसा बहीण ते 8 दिवस तिथं भूमी अभिलेख येऊन बसत होते. या मॅडम म्हणल्या का माझ्याकडे नाही ते. मला काय म्हणायचं होतं, भूमी अभिलेखच्या साहेबासमोर यायचं नाही ना तुमच्याकडं.
तुमच्याकडे नाही, तुम्ही अधिकार देणार.
शेतकरी येऊन बसू राहिले, यायचं काम होतं.
त्यांच्याकडे बघितलं असतं ना आम्ही भूमी अभिलेखवाल्याला.
साहेब काय यांचं म्हणणं, काय तुमचं म्हणणं? बसून मॅटर सॉल्व्ह होत नाही का? समोर समोर आल्याशिवाय विषय सॉल्व्ह होईल का? तुम्ही तिथं किती 1000 फुटाचं अंतर आहे तुमच्या ऑफिसचा आणि भूमी अभिलेखचा, तुम्हाला 1000 फूट पायी पायी आता नाही आलं का तिथं?
आम्ही एवढ्यावरच होतो.
शेतकऱ्यासाठी तुम्ही 1000 फूट येऊ शकत नाही.
शेतकऱ्यांच्या समोर जर तुम्ही गेले असते तिथं तर याचा रोषच नुसता वेगळा.
तुम्ही काम नका होऊन देऊ ना.
मग ज्यावेळेस आम्ही आंदोलनाला पत्र दिलं का मंगळवारी?
त्या दिवशी आला.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.